अल्पवयीन मुलगी पळवून नेणाऱ्या आरोपीला पोलिसांनी धरले. धडाकेबाज कारवाई. जिल्ह्याबाहेर धावून गेले, पण पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अहिल्यानगर पोलिसांची यशस्वी कारवाई. पॉक्सो गुन्हा, एकवीस वर्षीय आरोपी अटक. कोल्हापूरमध्ये पोलिसांनी केली धरपकड. Breaking News. अहिल्यानगर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी साकत खुर्द, तालुका अहिल्यानगर येथील एक अल्पवयीन मुलगी रात्री साडेआठ वाजता एका अज्ञात व्यक्तीने पळवून नेली. सदर प्रकरणी नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये बी एन एस एस कलम एकशे सदोतीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांच्या तांत्रिक तपासात आरोपीचा पत्ता लागला. कल्याण रामकिसन वाघमोडे, वय एकवीस वर्ष, राहणार भातकुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी नगर तालुका पोलिसांनी आरोपीला कसबा सांगवी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे पकडले. पीडित मुलगी सुरक्षित सुटल्यानंतर तिच्या बयानावरून आरोपीने तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध घेतल्याचे समोर आले. त्यामुळे गुन्ह्यात पॉक्सो कलम चार, आठ, बारा आणि भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे शहात्तर प्रमाणे वाढीव आरोप टाकण्यात आले. आरोपी कल्याण वाघमोडे याची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी त्याला अटक करण्यात आली. माननीय न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या यशस्वी कारवाईमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रल्हाद गीते, पोलीस उपनिरीक्षक भरत धुमाळ, सहाय्यक फौजदार रमेश गांगर्डे, पोलीस हवालदार आबासाहेब झावरे, पोलीस हवालदार शरद वांढेकर यांनी सक्रिय सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भरत धुमाळ, नगर तालुका पोलीस स्टेशन यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. ही बातमी शेअर करा, जागरूक व्हा. प्रतिनिधी सागर कांबळे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.